ईशान्य मुंबईत भाजपाचे mihir kotecha आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार sanjay dina patil यांच्यात चुरशीचा सामना रंगतोय. गेल्या काही दिवसांपासून मराठी गुजराती वाद सुद्धा चांगलाच तापलेला आहे. पाहूया या संदर्भातला मतदारसंघात काय नेमका माहोल आहे.
पवई, विक्रोळी, मुलुंडमधील गगनचुंबी इमारती असोत वा मानखुर्द घाटकोपरमधील झोपडपट्टी, पवई तलाव आणि फिल्टर पाड्याजवळील मिठी नदीचा उगम असो वा नाहूर लगतचा खाडीपट्टा, भांडूपच्या टेंबीपाडा भागाला लागून असलेल्या नॅशनल पार्कचा जंगली भाग असो वा विक्रोळीतील गोदरेज कंपनीचं साम्राज्य, या सगळ्याच गोष्टी आपापल्या परीनं ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाची शान वाढवतात. आता याच बहुरंगी बहुढंगी ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचे sanjay dina patil विरुद्ध भाजपाचे mihir kotecha यांच्यामध्ये तगडी लढत पाहायला मिळतेय. याच ईशान्य मुंबई मतदारसंघावर मागचे दहा वर्ष भाजपचा झेंडा फडकतोय. दोन हजार चौदा साली भाजपचे किरीट सोमय्या तर दोन हजार एकोणीस साली भाजपचेच मनोज कोटक इथून खासदार झाले. मात्र या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे दोन हजार एकोणीसचा एकमेव अपवाद वगळता एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून तब्बल पस्तीस वर्ष ईशान्य मुंबईकरांनी कायम भाकरी पलटत ठेवली आहे. म्हणजेच ईशान्य मुंबईमधील मतदारांनी प्रत्येक पाच वर्षांनी एक सोडून दुसऱ्या पक्षाला संधी दिली आहे. याच मतदारसंघात भाजपच्या प्रमोद महाजन आणि सुब्रमण्यम स्वामी तर काँग्रेसच्या गुरुदास कामत यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता हाच मतदारसंघ ठाकरेंची शिवसेना आणि भाजपनं प्रतिष्ठेचा केलाय. त्यामुळेच sanjay dina patil आणि mihir kotecha यांच्यातील लढतीची रंगत अधिकच वाढत चालली आहे. आता ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघानुसार कुणाचं पारडं जड आहे ते देखील समजून घेऊ.
मुलुंड विधानसभा मतदारसंघात भाजपचे mihir kotecha आमदार आहेत. विक्रोळी विधानसभा मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचे सुनील राऊत आमदार आहेत. भांडूप पश्चिम विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या शिवसेनेचे रमेश कोरगावकर आमदार आहेत. घाटकोपर पश्चिम विधानसभा मतदारसंघात भाजपचे राम कदम आमदार आहेत. घाटकोपर पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजपचे पराग शहा आमदार आहेत आणि मानखुर्द विधानसभा मतदारसंघामध्ये समाजवादी पार्टीचे अबू आझमी आमदार आहेत. म्हणजेच तीन विधानसभा मतदारसंघ भाजपकडे, दोन ठाकरेंच्या शिवसेनेकडे आणि एक महाविकास आघाडीचा मित्रपक्ष असणाऱ्या समाजवादी पार्टीकडे आहे. त्यामुळे विधानसभा मतदारसंघानुसार महायुती आणि महाविकास आघाडी दोघांचंही पारडं सारखंच मानलं जात आहे. ईशान्य मुंबई मतदारसंघात मागच्या काही दिवसांपासून मराठी गुजराती वादही चांगलाच तापलाय. घाटकोपरमधील एका सोसायटीत गुजराती लोकांनी मराठी लोकांना प्रवेश नाकारल्यामुळे या वादाची सुरुवात झाली आणि याच मराठी गुजराती वादानं आता संपूर्ण मुंबईचं वातावरण ढवळून काढलंय. मराठी गुजराती वादासह हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाचं राजकारण देखील या मतदारसंघात वारंवार पाहायला मिळतं. त्यामुळेच ईशान्य मुंबई मतदारसंघात उद्धव ठाकरे यांनी एम एम डी फॉर्म्युला म्हणजेच मराठी मुस्लिम दलित एकत्रीकरणाचा फॉर्म्युला वापरत विजयाचा निश्चय केलाय. ईशान्य मुंबईत मराठी मुस्लिम दलितांना एकत्र करण्याचा ठाकरेंचा प्लॅन आहे. विक्रोळी भांडूप भागामध्ये मोठा मराठी टक्का आहे, त्यात कोकणी लोक जास्त आहेत. घाटकोपर आणि विक्रोळीमध्ये दलित मतदारांची संख्या मोठी आहे. मानखुर्द आणि गोवंडी भागात मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय आहे, तर मुलुंड आणि घाटकोपरमध्ये गुजराती मारवाडी समाजाची संख्या मोठी आहे. याच मराठी मुस्लिम दलित मतदारांना एकत्र आणून आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न ठाकरेंची शिवसेना करतीये.
हा भाषाचा जो वाद आहे तो फक्त ईशान्य मुंबईमध्ये आहे. म्हणजे उबाठाचा खूप सोयीचं आहे भाषाचा आधारावरती डिवाइड करणं आणि दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई तिकडे तर उबाठाचे पॅम्पलेट पण गुजरातीमध्ये जातात. म्हणजे हे खूप सोयीचं आहे त्यांचं. ह्या संजय पाटलांचा टोपीवाले गुंड्यांना मी जिंकू देणार नाही. जनतेने मन बनवलंय, जनतेला गुंडशाही नको, मोदीजींचा विकास हवाय.
असे हुशार असतील, पण राजकारणाच्या दृष्टीने आणि इलेक्ट्रोल पॉलिटिक्सच्या दिशेने बालिशपणा करतात आहे, बालिश आहेत. तर त्यांना आणि जी टीम आहे ती पण त्यांना जे ॲडवाईस करते, त्यांची इलेक्शनची टीम असेल का त्यांचे सिनियर जे ॲडवाईस करत आहेत त्यांना, हे सर्व बालिशपणाचे कारण आहेत. मोदी येऊ द्या का कोणी येऊ द्या, संजय पाटलांना ईशान्य मुंबईतून खासदार होण्यामध्ये मशाल निशाणीवर कोणी थांबू शकत नाही.
आता जसं देशातील प्रचाराचे मुद्दे विकासावरून भरकटून धार्मिक ध्रुवीकरणावर पोहोचलेत, तसेच मुद्दे ईशान्य मुंबई मतदारसंघात सुद्धा गाजताना पाहायला मिळतात. मग तो मराठी गुजराती वाद असो वा मानखुर्दचं नाव शिवाजीनगर करण्याचा मुद्दा असो.
भाजपचे बाजू बघितले तर भाजपला थोडंसं विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवावी लागणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ केंद्रात त्यांची सर सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, तर त्याचा ते जरूर लाभ घ्यायचा प्रयत्न करतील, विकास कामं आहेत. तर दुसऱ्या बाजूला शिवसेना उबाठा गटाचे जे उमेदवार आहेत sanjay dina patil, हे पूर्वी खासदार राहिलेले आहेत, त्यांची पार्श्वभूमी चांगली आहे, त्यांनी चांगले काही का विकास कामं केली होती. आणि यंदाच्या निवडणुकीत भाजपसोबत शिवसेना उद्धव गट नाही आहे. तर ही सगळी एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहिली तर सुज्ञ मतदाराला खूप जागरूक राहून मतदान करावं लागणार आहे.
राजकीय नेते विकासाच्या मुद्द्यावर प्रचार करताना जरी दिसले तरी ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील समस्या मात्र दुर्लक्षित करता येण्यासारख्या नाहीत. झोपडपट्टी पुनर्वसन, डम्पिंग ग्राउंडची समस्या, रेल्वे रुळांनजीकच्या वस्त्यांमध्ये पावसाळ्यात भरणारं पाणी, आरोग्य सुविधांची कमतरता असे अनेक प्रश्न या मतदारसंघाला कायमच भेडसावतात. त्याच्यामुळे याच समस्यांचा विचार करत ईशान्य मुंबईचा मतदार दोन हजार एकोणीसला खंडित झालेल्या भाकरी फिरवण्याची परंपरा पुन्हा सुरू करून ठाकरेंच्या शिवसेनेच्या संजय दीना पाटील यांना साथ देणार की पुन्हा भाजपलाच साथ देत मिहीर कोटेचांचाच विजय करणार हे चार जूनच्या निकालातूनच स्पष्ट होईल.
या ईशान्य मुंबई लोकसभेचे उमेदवार जरी पाहिले तरी ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजय दीना पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. हे सध्या लोकसभेच्या या रिंगणात आहेत. तर दुसरीकडे भाजपनी mihir kotecha यांना उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर विद्यमान खासदार मनोज कोटक यांना डावलून ही उमेदवारी mihir kotecha यांना देण्यात आली. त्यामुळे मराठी विरुद्ध गुजराती असा उमेदवारांचा जरी सामना असला तरी मतदारांमध्ये देखील मराठी विरुद्ध गुजराती असा सामना रंगलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि खरं तर या ईशान्य मुंबई लोकसभेमध्ये कोणाच्या गळ्यात नेमकी विजयी माळ पडते आहे हे येणाऱ्या चार तारखेला समजणार आहे.
चेतन सावंतसह bureau report, Pudhari news, Mumbai.